नमस्कार. तर बघा आज कसं काय पाऊस पडायला लागलाय. आता सव्वा बारा वाजलेत आणि tafyला जरा बरं नाही, म्हणजे त्याचा मूड ऑफ आहे का काय काय माहिती, खेळत नाही रोजच्यासारखा आणि एकदम शांत बसलेला. आता पाऊस आलाय म्हणून उठलाय तो. तर बघा पाऊस यायला लागलाय कसा, वातावरण सुद्धा नाही पावसाचं पण तरी यायला लागलाय पाऊस. आणि आज मी बनवले इकडं व्हेज कोल्हापुरी. तर हे बघा अशी व्हेज कोल्हापुरी बनवली आणि इकडं रोट्या बनवते, अजून बनवायच्या राहिल्यात. हा लच्छा पराठा करत होते पण पाऊस आला अचानक आणि मग मला बाहेर जायला लागलं, कारण ते सुकलेले जरा जरा कपडे होते ते डबल भिजतील. माझा स्वयंपाक मगाशीच झाला. आज मी जेवणात बनवले व्हेज कोल्हापुरी आणि तंदूर रोटी. तर मैदा थोडासाच होता त्यामुळे थोडाशाच म्हणजे, अं, आत्ता सकाळपुरत्याच आम्ही रोट्या बनवून घेतल्या, म्हणजे बनवल्या, कारण ते थंड झाले की एकदम कसं तरी होतात अशा, अं, एकदम अशा म्हणजे खाऊ नाहीत वाटत. त्यामुळे मग, अं, चपाती वगैरे बनवायची, पण म्हटलं थोड्या वेळाने बनवावी च-, चपाती, कारण मामांना पण सुट्टी आहे. त्यांचा फोन आलेला की डब्बा करू नका सुट्टी आहे म्हणून. तर म्हटलं निवांतच करावा स्वयंपाक. आणि मला स-, अं, आता भांडी घासायची, तितकी भांडी पडलेत, खूप राडा पडलाय आणि मन पण लागत नाही, कारण tafyला बरं नाही. बघा झोपलाय कसा बिचारा. त्यांनी सकाळपासून पाणी पण नाही पिलेलं आणि जेवण तर नाहीच केलेलं, कारण त्याला खाऊच वाटत नाही, काय उलटी होती त्याला. त्यांनी श-, रात्री पण <laughs> शेडमध्ये उलटी केलेली, त्यामुळे मी सगळं शेड उठल्या उठल्या धुवून घेतलं चांगलं, अं, ब्रशनी वगैरे निरमा वगैरे टाकून चांगलं धुवून घेतलं, कारण आरू पण, अं, खेळतो शेडमध्ये आणि कधी कधी आम्ही पण जेवण करायला बसतो. आत्ता नाही शक्यतो बसत, पण कधी कधी एखाद्या टायमाला बसतो. आता थंडी आहे त्यामुळे शक्यतो घरातच जेवण करतो आम्ही. पण खराब वाटतं ते tafyनी उलटी करून राडा केलेला सगळा, त्यामुळे कोबा धुवून काढला आणि कपडे पण आतमध्ये सुकायला टाकलेत, कारण मगाशी तुम्ही व्हिडिओ, अ, बघितला असेल की पाऊस आलेला, मी स्वयंपाक करत होते तेव्हा, त्यामुळे आतमध्ये टाकले कपडे, कारण आभाळ अजूनसुद्धा आहे भरलेलंच आणि कधी, अ, पाऊस येईल सांग-, सांगू शकत नाही. म्हणजे असं सकाळपासून दोन तीन वेळा झालाय, रात्री पण दोन तीन वेळा झालाय पाऊस, त्यामुळे मग आतच टाकले, म्हटलं सुकतील फॅनच्या हवेनी, नाहीतर काय होतं बाहेर टाकली का मग पाऊस आला, आपण काहीतरी कामात असतो आणि आरू एकदा म्हणजे अचानक असं पळत पळत बाहेर गेले कपडे वगैरे काढायला का त्याला वाटतं काय झालं अचानक का बाहेर गेली आणि घाबरतो मग. त्यामुळे म्हटलं जाऊ द्या, असं तर असं ना तसं आभाळाचे सुकणार पण नाही तितके कडक. सो मी बाहेर, आ, सॉरी आतमध्येच टाकले कपडे. आणि माझा tafy आजारी आहे बिचारा, एकदम चेहरा सुकलेला आहे तो, दोन तीन दिवस झालं काहीच खात नव्हता आणि रात्री पण त्याने काय नाही खाल्लेलं. आम्हाला वाटलं ते पिडिग्री संपली आहे त्याची आणि म्हणूनच त्याला चपाती खाऊ वाटत नाही, पण त्याने दूध पण नाही पिलं आणि अजून पण दुधाची वाटी तशीच आहे त्याला. आत्ता पण एक उलटी झाली, आता ते मला साफ करायचं आहे सगळं. सो मी साफ करते ते आणि भांडी घासून घेते. मग बघू आता tafyची तब्येत कशी संध्याकाळपर्यंत, नाहीतर डॉक्टरांना बोलवायला लागेल. तर, अ, मी आधी भांडी वगैरे घासते आणि मग तुम्हाला भांडी घासून झालीत माझी. आणि tafy तुम्हाला दाखवते, लय पेकाळ आहे. त्यांनी सकाळपासून काय खाल्लेलं नाही, पाणीसुद्धा नाही अक्षरशः पिलेलं. दुधाची वाटी पण आहे तशीच आहे. तर थांबा तुम्हाला दाखवते कसा झाला एकदम बारी. काय होते तुला? दूध पण नाही पिला, दुधाची वाटी तशीच आहे. हां, काय होतंय? चेहरा सुकलाय. tafy एकदम पेकाळ आहे आणि भांडी झाली आहेत माझी घासून. आता जरा बसते आणि मग नंतर संध्याकाळचं रुटीन चालू करते. तर आता वाजलेले दुपारचे तीन आणि tafyला जरा असं बरं वाटतं आज. तरी सकाळी पण त्यांनी एक उलटी केली. त्याला काल डॉक्टरांना घरी बोलवलेलं आणि दोन इंजेक्शनं दिली. त्याला बरं वाटायला लागले, थोडं थोडंसं खायला लागला आहे तो. पण त्याला होत असेल थोडासा त्रास, त्यामुळे एवढं मन लावून नाही खाते. सकाळी थोडीशी पेडिग्री खाल्लेली त्यांनी, पण उलटी करून ते बाहेर काढलं त्यांनी. तर काहीच काल करमत नव्हतं, त्यामुळे कालचा व्लॉग अर्धाच घेतला, तिथून पुढचा काही व्लॉगच नाही घेतला. म्हटलं आत्तापासून मग कंटिन्यू करावा तो व्लॉग. तर मी करते आता कंटिन्यू आणि तुम्हाला दाखवते की tafyची तब्येत कशी आहे ते. tafy बरं वाटतंय का? काय होतंय टपू? मळलाय बघा किती, राख असते ना शेडमध्ये जास्त, मग तो काळा काळा झालाय नुसता. आणि बरेच दिवस झालं त्याला आंघोळ पण नाही घात. आता मोठा व्हायला लागलाय तसं आंघोळ नाही घालू देत अजिबात, कारण ते चेहऱ्याला वगैरे शेपटीला आणि पायांना खाली हात लावला का त्याला लय राग येतो, लगेच चावायला बघतो. मग मला पण भीती वाटते, त्यामुळे मग त्याला आंघोळ नाही घातली बरेच दिवस झालं. मी यांना बोलते घाला तर यांना नाही वेळ भेटत, त्यामुळे मग आंघोळ नाही घातली बरेच दिवस आहे तो बराच. आणि त्याला आता बरं वाटतंय, पण थोडासा अशक्त असेल, कारण दोन तीन दिवस झाले त्याच्या पोटात असं अन्नाचा कणच नाही अजिबात, त्यामुळे जरा अशक्त झाला आहे तो. तर आत्ता झाली आहे माझी डब्याची तयारी, त्यामुळे मी करते डब्बा. आणि आरू पण झोपलाय. शेवग्याची शेंगची भाजी करणार आहे, तर दाखवते तुम्हाला आत गेल्यावर. आरूची झोप झाली बघा आणि बाळ माझं उठल्या उठल्या कुरकुरे खात बसलाय बघा. है ना, त्यांना दे दे नाही हसवर एकदा गुदी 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 गुदी. तर हातपाय धुतले, त्याची आंघोळ नाही घातली त्याला. आणि उठल्या उठल्या त्याला कुरकुरे दिसले तिथं डब्यावर होते, तर लगेच मला म्हणला की मम्मा मला कुरकुरे दे म्हणून. पण म्हणलं जाऊ दे आता, मागितले त्यांनी मग दिले त्याला. आणि आता त्याचं खाऊन झाल्यावर त्याला खाऊ चारते. आणि मी आता लसूण सोलत बसले.
आणि मी भांड्यातच लसूण सोलते म्हणजे कचरा होत नाही. नाहीतर काय होतं, हवा आली की सगळ्या घरात ते ह्याचे टलकर जातात आणि म्हणजे बेडखाली परत कपाटाखाली वगैरे मांडणीखाली त्याच्या साली जातात. आणि मग ते सोलते लसूण आणि बाळ बसले. लहान मुलांचं बरं असतं आपलं, झोपायचं, उठायचं, मस्ती करायची, खेळायचं, ऐश करायची है ना. आणि शाळेत जाणार आहे का रोज? मोठ्याने बोल. हो म्हणायचं. हां, अभ्यास करणार का? एक दोन म्हणणार का? म्हणणार दोन. आणि ए बी सी डी? हां, तर म्हणलं आता मला सगळा अभ्यास करणार, तर बघू मोठा झाल्यावर आहे का नाही. चला व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही, तोपर्यंत मी लसूण सोलून स्वयंपाक वगैरे करते. तर तर फ्रेंड्स, आरू गेलाय डबा द्यायला मामांना. आरू आणि हे दोघं जण गेलेत आणि स्वयंपाक झालाय माझा करून, आता भांडी घासायची राहिलेत. आणि तर बाहेरची कामं आता करून घेते मी. झाडलोट झाली पण भांडी घासायची राहिली, फ्रेश व्हायचं आहे अजून, तर करते आणि मग भेटूया थोड्या वेळाने. काम झाले आता माझं आणि पलीकडे ह्यांनी पिक्चर लावलाय, सो आता आम्ही सगळे पिक्चर बघत बसतोय. तर चला आता पिक्चर बघूया. बारावी फेल पिक्चर लावलाय ह्यांनी. तर चला, आणि गौरी मामी पण आल्यात.
काय म्हणते तो? नाही नाही, असं रोलच होतं का नाही, असं कडनं नाही होत, पीस गुंडाळत असं पट्टीतलं असतं ते बॉटमला.